कृतप्रत्यय काय असते? जे क्रिया दर्शविणारे असतात. तर या धातूला क्रिया दर्शविणारे प्रत्यय जेव्हा लागतात त्याच्यापासून काय बनत असतं? कृतप्रत्यय, एक धातू साधित शब्द बनत असतो, कृदंत शब्द बनत असतो. फॉर एक्झाम्पल, कर हा धातू आहे, त्याला प्रत्यय लागला नारा, नारा, नारी, नारे असे कोणत्याही पद्धतीचे कृतप्रत्यय लागलेले आहेत. मग कर प्लस नारा, त्याच्यापासून काय बनलं? करनारा. करनारा हा शब्द काय आहे? धातू साधित आहे. धातू साधित कोणत्या बेसिसवर आहे? तर त्याने करणारा या शब्दातून आपल्याला असं लक्षात येतं की तो क्रिया अपूर्ण आहे. ओके, कारण त्याला पूर्ण करण्यासाठी काय लागत असतं? हेल्पिंग वर्ब लागत असतं. हेल्पिंग वर्ब काय आहे? सहाय्यकारी क्रियापद असतं. ओके, तर लक्षात घ्या, हे जे धातू साधित आहे हे क्रिया अपूर्ण दर्शवित असतं आणि त्या क्रियेला पूर्ण करण्यासाठी त्याला सहाय्यकारी क्रियापद हे मदत करत असतं. ओके, नेक्स्ट आहे जसं की लिह हा धातू आहे, मूळ शब्द आहे तो, आणि लिह या धातूला क्रिया कृतप्रत्यय जोडले, नारी हा प्रत्यय जोडला तर लिह प्लस नारी काय झालं? लिहनारी. लिहिणारा, लिहिणारी, लिहिणारे तुम्ही कशाही पद्धतीनं करू शकतात. ओके, हे जे शब्द आहेत लिहणारी, करणारा, हे कसे आहेत? हे धातू साधित आहेत, अपूर्ण शब्द आहेत, कृतप्रत कृदंत आहेत. नारा, नारी हे काय आहेत? हे कृतप्रत्यय आहेत, क्रिया दर्शविणारे प्रत्यय आहेत, असे की ज्याच्यातून क्रिया अजून पूर्ण झालेली नाही आहे, क्रिया ही अपूर्ण आहे. मग ह्या पूर्णतः शब्दातून आपल्याला जेव्हा अपूर्णता अशी क्रिया दर्शविली जाते, अपूर्ण क्रिया दर्शविली जाते, तो शब्द काय असतो? धातू साधित असतो. ओके, तर I hope तुम्हाला कळालं की कृदंत किंवा धातू साधित हे कशा पद्धतीनं तयार होत असतो.